नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज LICच्या वर्धापन दिनानिमित्त मी तुम्हाला LICची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. 19 जून 1956ला संसदेत LICचा कायदा संमत करून 1 सप्टेंबर 1956ला LICची स्थापना करण्यात आली. भारतीय आयुर्विमा महामंडळ हे LIC कायदा 1956च्या कलम 3 अंतर्गत स्थापन करण्यात आलेले एक वैधानिक महामंडळ आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ 1 सप्टेंबर 1956 रोजी अस्तित्वात आले, ज्याचा उद्देश जीवन विमा अधिक व्यापकपणे आणि विशेषतः ग्रामीण भागात पसरवण्याच्या उद्देशाने आहे. देशातील सर्व विमापात्र व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा दृष्टिकोन, त्यांना वाजवी किमतीत पुरेसे आर्थिक संरक्षण प्रदान करणे. तेव्हापासून आत्तापर्यंत LICने अनेक टप्पे पार केले आहेत आणि जीवन विमा व्यवसायाच्या विविध पैलूंमध्ये अभूतपूर्व कामगिरीचे विक्रम प्रस्थापित केले आहेत. भारतीय विम्याच्या उदारीकरण परिस्थितीतही LIC प्रबळ जीवन विमा कंपनी आहे आणि स्वतःच्या भूतकाळातील विक्रमांना मागे टाकून नवीन वाढीच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत आहे. आपल्या 67 ते 68 वर्षाच्या अस्तित्वात LIC त्यांचा ग्राहक आधार, एजन्सी नेटवर्क, शाखा कार्यालय नेटवर्क, नवीन व्यवसाय, प्रीमियम अशा बळावर वाढला आहे आणि संपूर्ण देशभरात जीवन विम्याचा प्रसार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. LIC of India mission आणि व्हिजन मिशन स्पर्धात्मक परताव्यासह अपेक्षित गुणधर्माची उत्पादने आणि सेवा प्रदान करून आणि आर्थिक विकासासाठी संसाधने प्रदान करून आर्थिक सुरक्षिततेद्वारे लोकांच्या जीवनाची गुणवत्ता सुनिश्चित करा आणि वाढवा. दृष्टी: समाजासाठी आणि भारताचा अभिमान असलेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धात्मक आर्थिक समूह. LICची उद्दिष्टे: देशातील सर्व विमापात्र व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्यांना वाजवी किमतीत मृत्यूविरुद्ध पुरेसे आर्थिक संरक्षण प्रदान करण्याच्या उद्देशाने जीवन विमा व्यापकपणे आणि विशेषतः ग्रामीण भागात आणि सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गामध्ये पसरावा. विम्याशी निगडीत बचत पुरेसा आकर्षक बनवून लोकांच्या बचतीचे जास्तीत जास्त एकत्रीकरण करणे. निधीच्या गुंतवणुकीत संपूर्ण समुदायाचे हित न पाहता ज्यांच्या पैशावर विश्वास ठेवला जातो त्यांच्या पॉलिसीधारकांचे प्राथमिक दायित्व लक्षात ठेवा. राष्ट्रीय प्राधान्यक्रम आणि आकर्षक परताव्याच्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन.
गुंतवणूकदारांच्या तसेच संपूर्ण समुदायाच्या सर्वोत्तम फायद्यासाठी निधी वापरला जाईल. अत्यंत अर्थव्यवस्थेसह आणि पैसे पॉलिसीधारकांचे आहेत याची पूर्ण जाणीव ठेवून व्यवसाय करा. विमाधारक लोकांचे त्यांच्या वैयक्तिक आणि सामूहिक क्षमतेने विश्वस्त म्हणून काम करा. बदलत्या सामाजिक आणि आर्थिक वातावरणात समाजाच्या विविध जीवना विमा गरजा पूर्ण करा. कॉर्पोरेशनमध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना शिष्टाचारासह कार्यक्षम सेवा देऊन विमाधारक लोकांचे हित जोपासण्यासाठी त्यांच्या क्षमतेनुसार सामील करा. कॉर्पोरेटच्या सर्व एजंट्स आणि कर्मचाऱ्यांमध्ये कॉर्पोरेट उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समर्पित भावनेने कर्तव्य पार पाडून सहभाग, अभिमान आणि नोकरीतील समाधानाची भावना वाढवणे ही एलआयसीचे उद्दिष्टे आहेत.
मजबूत नींव ही आपके सपनों को सही उड़ान दे सकती है. आइए, एलआईसी के 68वीं वर्षगाथा के साथ अपने सपनों को साकार करें. दिल की सुनो, एलआईसी चुनो. एलआईसी, हर पल आपके साथ.